देशाच्या आर्थिक विकासासाठी परदेश गुंतवणूक आवश्यक, पंतप्रधानांकडून एफडीआयचं समर्थन. उद्धव ठाकरेंवरील अँजिओप्लास्टी यशस्वी, शस्त्रक्रियेदरम्यान राज ठाकरे लीलावती रुग्णालयात उपस्थित. बाळासाहेब ठाकरेंच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी लता मंगेशकर मातोश्रीवर. आता batmya विस्ताराने. देशाच्या आर्थिक विकासासाठी परदेश गुंतवणूक आवश्यक असल्याचं सांगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी एफडीआयचं समर्थन केलं. दिल्लीच्या रामलीला मैदानात रिटेल क्षेत्रात परकीय गुंतवणुकीच्या समर्थनार्थ काँग्रेसकडून महासभेचं आयोजन करण्यात आलंय. त्यावेळी पंतप्रधान बोलत होते. याचवेळी विरोधक जनतेची दिशाभूल करत असून ते धोरणात्मक निर्णयाचा अपप्रचार करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी एफडीआयचं जोरदार समर्थन केलंय. त्याचबरोबर भारताचा विकास वेगाने होतोय असं सोनियांनी म्हटलंय. यावेळी सोनिया विरोधकांवर बरसल्या. विरोधकांचा विरोध निराधार असून त्यांच्यामुळेच लोकपाल विधेयक लटकल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच भ्रष्टाचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करू असंही आश्वासन सोनियांनी दिलं. गानसम्राज्ञी लता मंगेशकर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेण्यासाठी मातोश्रीवर दाखल झाल्यात. आजारी असलेल्या बाळासाहेबांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी लता दीदी यांनी मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांची भेट घेतली. शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्यावरील अँजिओप्लास्टी यशस्वी झाली आहे. बांद्र्यातील लीलावती रुग्णालयात ही शस्त्रक्रिया पार पडली. उद्धव ठाकरेंवर जुलै महिन्यातच अँजिओप्लास्टी करण्यात आली होती. त्याचीच पुढची पायरी म्हणून आजची शस्त्रक्रिया होती. दरम्यान उद्धव ठाकरे लीलावती रुग्णालयात दाखल होताच मनसे अध्यक्ष राज ठाकरे त्यांच्या भेटीला पोहोचले. उद्धव ठाकरेंवर अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया सुरू असताना राज ठाकरे काही वेळ त्यांच्यासोबत हजर होते.